पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांना सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील मालाविषयीच्या गुन्ह्यात वाढ झाली असल्याने रेकॉर्डवरील फरारी व पाहिजे असलेले आरोपी चेक करून सदर गुन्ह्यांना आळा घालून प्रतिबंध करणेकामी आदेशित केले होते. आदेशाप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी गुन्हे शाखेकडील दुय्यम अधिकारी व पोलीस अंमलदार यांची वेगवेगळी पथके तयार करून गुन्हे उघडकीस आणण्याकामी योग्य ते मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातून मंद्रुप व मंगळवेढा पोलीस ठाण्याकडील रेकॉर्डवरील पाहिजे असलेला आरोपी काळ्या सुरेश पवार, राहणार नंदूर, तालुका मंगळवेढा हा डोणज येथे येणार असल्याची माहिती मिळाली. माहितीप्रमाणे कारवाई करण्याकरता सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे व त्यांच्या पथकास कारवाईस सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक खुणे आणि त्यांचे पथक मौजे डोणज, तालुका मंगळवेढा येथे जाऊन मिळालेल्या बातमीप्रमाणे सापळा लावून शोध घेत असताना बातमीतील इसम हा पोलिसांना पाहून पळून जाऊ लागला, तेव्हा पथकातील पोलीस अंमलदार यांनी पाठलाग करून शिताफीने पकडले. त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव अजित उर्फ काळ्या सुरेश पवार, वय एकोणतीस, राहणार नंदूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर असे सांगितले. आरोपीकडे सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील मालाविषयीच्या गुन्ह्यांच्या अनुषंगाने तपास केला असता त्याच्या इतर साथीदारांसोबत मागील चार महिन्यांपूर्वी मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर येथे रात्रीच्या वेळेस घरफोडी केल्याचे सांगितले. त्यास बी एन एस तीनशे पाच अ तीनशे एकतीस चार प्रमाणे दाखल गुन्ह्यात अटक करून तीन दिवस पोलीस कोठडी घेऊन तपास करता त्याने सांगितले की मागील वर्षभरात मंगळवेढा, मोहोळ, तालुका दक्षिण सोलापूर आदी तालुक्यातील गावांमध्ये घरफोडी चोऱ्या केल्या. त्याचप्रमाणे त्याच्याकडून सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील घरफोडी चोरीचे एकूण बारा गुन्हे उघडकीस आणून ब्याऐंशी पॉईंट बत्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व साठ ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा एकूण दहा लाख पंच्याऐंशी हजार एकशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे, विजय शिंदे, पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर, सहाय्यक फौजदार नारायण गोलेकर, प्रकाश कारटकर, धनाजी गाडे, पोलीस हवालदार मोहन मनसावाले, धनराज गायकवाड, अक्षय डोंगरे, संदीप फुलगे, सतीश बुरकुल, महिला अंमलदार अश्विनी गोटे, दीपाली जाधव, सुनंदा झळके यांनी बजावली आहे.